शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात आज दुपारी अत्यंत दुःखद घटना घडली आहे. गावातील 13 वर्षीय रोहन विलास बोंबे हा मुलगा घराजवळ खेळत असताना शेजारील शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. या भीषण हल्ल्यात रोहनचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप पसरला असून वन विभागाची गाडी ग्रामस्थांनी पेटवून दिली असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेमुळे पिंपरखेड परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांमध्ये भीती आणि अस्वस्थता स्पष्टपणे जाणवत आहे. दरम्यान वन विभागाचे अधिकारी आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. नागरिकांनी सावध राहण्याचे आणि आपल्या मुलांवर लक्ष ठेवण्याचं आवाहन पोलीस प्रशासन आणि प्रशासनाकडून करण्यात येत आहे. शिवजन्मभूमी टाईम्स, शिरूर, पिंपरखेड.
काय म्हणायचं तुम्हाला?
रास्ता रोको, रास्ता बॉडी.
काय करू रे देवा. आयो. काय करू देवा. अवघड जागी तू आई. आई. अरे वाट्यापासून गेलं.
नाही, हाय, हाय. गेलेली आहे. आम्ही परवा बघितली.
घरा घरा बघत काम झाला ग बाया. सांभाळून.